हॅलो नमस्कार, Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर दिवसभर मोटर बंद असल्यामुळे आमचा एक मासा आज गेला, शार्क होता तो. तर चिनू मला म्हणत होता मम्मा तिथे फिश पडलाय फिश पडलाय, पण मी काही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि लक्ष न देण्याचा परिणाम, कारण पोरगं सांगत होतं पण मला काही एवढं पटकन लक्षात आलं नाही की खरंच पडला असेल वगैरे, आणि ते व्हाईट दगड असल्यामुळे त्याच्यामध्ये मला काही तो पटकन दिसला नाही. तर असं सगळं आज झालं. म्हणजे खूप असं जीवाला लागतं, एखादा जरी मासा मेला तरी आपण इतकं छान तो आणणार, त्याला सांभाळणार आणि मग तो असं गेला ना की खूप बेकार वाटतं. आणि मला ह्या वेळेला इतकं जास्त बेकार का वाटलं, कारण माझ्या चुकीमुळे गेल्यासारखं वाटायला लागलं मला ते. कारण चिनूला मला सांगत होता इथे येऊन फिश टँकजवळ येऊन येऊन सांगत होता की मम्मा तिथे फिश पडलाय, मम्मा तिथे फिश पडलाय, तरीसुद्धा मी नाही का दुर्लक्ष जरा केलं आणि त्याचं वाईट त्यालासुद्धा जास्त वाटलं आज. काय
फिश मम्मा फिश पाहिजे, मम्मा फिश पाहिजे, मम्माने फिश.
बबू जय बीबीकडे गेला तो, तो जय बीबीकडे गेला फिश, जय बीबीकडं.
गेला फिश जय बीबी.
हो
जय बीबी नको हे फिश जे हे चित्ताकाची फिश नाही.
हो, पण तो जय बीबी जय बीबी म्हटलाय ना, जय बीबीने सांगितलं यायला म्हणून तो गेला जय बीबीकडं.
अशी फिश टाकायची पण टाकाची फिश नाही मम्मी.
बरं बरं टाकू.
अशी मम्माने टाकाची, मम्माने घ्यायची.
बरं बरं चालतंय.
दुसऱ्यांची फिश नाही.
हां नो.
मम्मा दुसऱ्यांची फिश नाही मम्मा.
हो हो हो.
आता ज्याची फिश नाही मम्मी.
हो हो.
असे गाव गाव जायचे.
बरं बरं.
असे.
त्यानंतर उद्या आहे गुरुवार, तर गुरुवारची तयारी मला करून ठेवायची होती, कारण उद्या चौथा गुरुवार आहे आणि पाचव्या गुरुवारी अमावस्या असल्यामुळे उद्याच मी उद्यापन करणार आहे. तर त्याच्यामुळे मग मला त्याची तयारी पण करायची होती. तर मेथीची भाजी येताना घेऊन आले होते, तर ह्यांना मेथीची भाजी मी खुडायला बसवलेली होती. त्याचबरोबर आज ह्याची देवीसाठी छान एक वेणीसुद्धा तयार करणार आहे. तर आज फक्त फुलांची वेणी आणि ती पण फक्त झेंडूच्या फुलांची आज वेणी करणार आहे. तर झेंडूच्या फुलांची वेणी पण खूप सुंदर दिसते, दिसायला अतिशय सुंदर दिसते आणि अशी छान घट्ट वेणी केली ना की ती खूप छान वाटते, अशी भरगच्च वगैरे वाटते. तर अशीच खूप सोप्या पद्धतीने आज मी झेंडूच्या फुलांची वेणी करणार आहे, जी खूप सोपी आहे. तर त्यासाठी मी असं सोफ्याच्या एका रॉडला मी इथे बांधून घेतला दोरा, तो डबल केलेला आहे मी आणि त्यानंतर त्याला एक गाठ बांधून घेतली आणि त्यानंतर जशी आपण शेवंतीच्या फुलांची वेणी करतो ना तशीच अगदी आपल्याला झेंडूच्या फुलांची पण वेणी करून घ्यायची. प्रत्येक फूल त्यामध्ये ठेवून फक्त एक गाठ बांधून घ्यायची. इतकी सोपी पद्धत आहे. म्हणजे जशी शेवंतीच्या फुलांची वेणी करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला झेंडूच्या फुलांची पण वेणी करायची आहे. तर तुम्हाला माहिती आहे ह्या गुरुवारी प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने मी लक्ष्मी मातेसाठी आरास केलेली आहे, तसंच त्या पद्धतीने वेणीसुद्धा वेगवेगळी केलेली आहे. तर ह्या वेळेला कुठल्याही पाण्यांचा वापर न करता अगदी फक्त केशरी आणि पिवळ्या झेंडूच्या फुलांचा वापर करून मी फक्त वेणी तयार केलेली आहे, जी दिसायला अतिशय छान दिसते. आणि शेवटचा गुरुवार आहे तर म्हटलं थोडंसं छान स्पेशल असं दिसेल असं काहीसं करूया, तर त्यासाठी या पद्धतीने वेणी मी केलेली आहे. तर तुम्हाला पण जर वाटत असेल की आपण घरच्या घरी वेणी तयार करावी तर तुम्ही या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने वेणी तयार करू शकता. इतकी सोपी पद्धत आहे, फार काही अवघड नाही. आपल्याला फक्त तिथे दोरा बांधून घ्यायचा आहे आणि त्यानंतर फक्त एक एक फूल ठेवून आपल्याला तिथे गाठ बांधून घ्यायची आहे. या पद्धतीने अशी छान गाठ बांधून घ्यायची. इतकी छान आणि सोपी पद्धत आहे. तर हे एक होतं त्याच्यामध्ये, तर ते सुद्धा मी त्यामध्ये लगेच घालून घेतलं. त्याने थोडासा लुक नाही का चेंज झाला वेणीचा आणि दिसायला खूप छान दिसायला लागली. तर शेवंतीची पण फुलं होती व्हाईट कलरची, पण म्हणलं ती करण्यापेक्षा आपण छानपैकी अशी ह्याची झेंडूच्याच फुलांची वेणी करूयात, ती दिसायला छान दिसेल, भरगच्च दिसेल आणि थोडंसं असं वेगळं दिसेल. तर अशी या पद्धतीने मी वेणी पूर्णपणे कंप्लीट करून घेतली आणि कंप्लीट केल्यानंतर बघा अशी छानपैकी वेणी दिसते, किती छान भरगच्च वेणी दिसते की नाही, खूप सुंदर दिसते आणि हालत नाही अजिबात ही वेणी. आणि सहज तुम्ही घरच्या घरी ही वेणी तयार करू शकता. तुमच्या हाताने तयार केलेली वेणी तुम्ही देवीला अर्पण करू शकता. इतकी सोपी पद्धत आहे. तर ही बघा अशी मस्त वेणी मी तयार केलेली आहे. तर कशी वाटली ही वेणी तुम्हाला? तर ही तर मी तयारी करून घेतली आणि त्यानंतर मग उद्या उद्यापन तर करायचं आहे, मग त्यासाठी खण पण हवा ना, तर मी इथे तो खण तयार करायला घेतला. तर तो कसा म्हणजे त्याची घडी कशी करायला घेतली तर बघा मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे रेड ग्रीन कलरचा आणि त्याची अशी फोर फोल्ड घडी केलेली आहे. आणि त्यानंतर फक्त असे त्रिकोण एकाला एक असे जोडत जायचे, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे तसं फक्त त्याचं त्रिकोण करून करून फक्त आपल्याला ते जोडत जायचं आहे, असं जोडत जायचं आहे. आणि शेवटी हा जो पार्ट उरलेला आहे तो आतमध्ये असा घालून घ्यायचा आहे. तर इतकं सोपं आहे खणाची घडी करण्याची, खूप सोपी पद्धत आहे. तर तशी मी खणाची घडीसुद्धा करून ठेवली. त्यानंतर म्हणलं सकाळी आपण लवकरच पूजा करूयात. मग पूजेसाठी लक्ष्मी मातेला साडी नेसवायची, तर साडी नेसवण्याची पण तयारी म्हणलं आत्ताच करून ठेवूयात, म्हणजे साडीला पिना वगैरे आत्ताच लावून ठेवूयात, म्हणजे मला सकाळी पूजा करायला सोपं पडेल. तर त्यासाठी मग आज मी ह्या वेळेला ही गुलाबी रंगाची, गुलाबी आणि ग्रीन असं कॉम्बिनेशन असलेली ही साडी मी घेतलेली आहे. आणि ती पहिल्यांदा तर मी डबल फोल्ड करून घेतली आणि त्यानंतर मी त्याच्या निऱ्या करून घेतल्या. तर निऱ्या मी नेहमी करते तशाच निऱ्या मी करून घेतलेल्या. त्यानंतर मी त्यांना लगेच पिनसुद्धा लावून घेतलेली, म्हणजे ते हलणार नाहीत. तर जेव्हा पण अशी वापरते ना मी, म्हणजे जेव्हा पण मोठ्या निऱ्या करायच्या असतात किंवा अशा हेवी करायच्या असतात ना, त्यावेळेला मी अशी मोठी पिन वापरते जी हलत नाही अजिबात. तर ती केली. त्यानंतर निऱ्यांना खालून पण मी अशी पिन लावून घेतली, म्हणजे त्या व्यवस्थित अशा सेट राहतील, कारण मला त्या आत्ता वापरायचं नाही आहेत तर उद्या वापरायचं आणि ते व्यवस्थित राहिलं पाहिजे, त्यामुळे त्या व्यवस्थित अशा मी सेट करून घेतल्या. आणि चिनुल्या बघत होता मुंबई पुणे मुंबई टू, तर त्यामध्ये गाणं चाललेलं होतं, फायनल त्यांचं लग्नाचं गाणं चाललेलं होतं आणि तो ते बघून बघून टाळ्या वगैरे वाजवणं हे सगळं त्याचं चाललेलं होतं. त्याचबरोबर मम्मा काम करतीये तर मग मी तिथं असलाच पाहिजे म्हणून तो तिथे बसलेला आहे, नाहीतर तो ॲक्च्युली खेळत होता, पण मग तिथे येऊन खुर्ची घेऊन बसला. तर मी तसंच पदर वगैरे पण सेट करून घेतला, पदराला पण छानपैकी पिना लावून घेतल्या, कारण त्या मग एकदा मी पिना वगैरे व्यवस्थित सेट करून घेतल्या म्हणजे ते दिसायला छान दिसेल, व्यवस्थित दिसेल आणि सकाळी माझा वेळ वाचेल. मुळात सकाळी मला खूप कामं आहेत, अगदी नैवेद्यापासूनचं काम करावं लागणार आहे, त्याच्यामुळं मग वेळेचं मॅनेजमेंट करता आलं पाहिजे व्यवस्थित, म्हणून मग आजच मी सगळं करून घेतलेलं आहे. तर असं सगळं पिना वगैरे सगळं लावून साडी वगैरे सेट करून घेतली. त्यानंतर खण तयार करून घेतला, देवीसाठी छानपैकी वेणी तयार करून घेतली. अशी छानपैकी पूजेची म्हणजे उद्याची चौथ्या गुरुवारची मी तयारी करून घेतली आहे. तर तुम्ही पण कशी तयारी केलेली आहे आणि तुम्हाला मी केलेली ही तयारी कशी वाटते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. अजून पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ पोस्ट करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.